मंडळी, म्युच्युअल फंडात एसआयपी करणाऱ्यांना अनेकदा प्रश्न पडतो की आपण जे दरमहा हप्ते भरतो त्यातला एखादा हप्ता आपल्याकडून भरायला चुकला तर काय होईल, म्हणजे याचे परिणाम काय होतील. कारण आपण अनेकदा असं ऐकलं किंवा अनुभवलेलं असतं की आवर्ती ठेवीचे एक किंवा एकापेक्षा जास्त हप्ते चुकले तर आपल्याला त्याच्यावर दंड भरायला लागतो आणि सलग तीन ते चार हप्ते भरायचे राहिले तर आपली आवर्ती ठेव बंद सुद्धा होते. इन्शुरन्सच्या बाबतीतही असंच होतं. त्यामुळे अनेकांच्या मनात ही शंका असते की एस आय पीच्या बाबतीत सुद्धा असंच काही होतं का? तर आज आपण बघणार आहोत जेव्हा तुमचा एसआयपीचा एखादा हप्ता राहून जातो तेव्हा नेमकं काय होतं. पण त्याआधी तुम्हाला एसआयपी म्हणजे काय याची माहिती करून घ्यायची असेल तर यासंबंधी एक व्हिडिओ आम्ही याआधी बनवला आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. तर मंडळी, आधी आपण बघूया एसआयपीचा हप्ता का चुकू शकतो. हे खरं तर हप्ता भरण्याच्या पद्धतीवर अवलंबून असतं. जर तुम्ही स्वतः एसआयपीचा हप्ता भरत असाल आणि तुमचा हप्ता भरायला विसरला तर हप्ता चुकू शकतो. आणि जर तुम्ही ऑटो डेबिटद्वारे किंवा पोस्ट डेटेड चेकद्वारे हप्ता भरत असाल आणि तुमच्या बँक खात्यात पुरेशी शिल्लक नसल्यामुळे तो चेक बाउन्स झाला तर हप्ता चुकू शकतो. पण तुमचा एसआयपीचा हप्ता भरायला चुकला तर म्युच्युअल फंड कंपन्या काय करू शकतात? म्युच्युअल फंड कंपन्या तुम्हाला एसआयपीचा हप्ता चुकवल्याबद्दल कुठल्याही प्रकारे दंड आकारत नाहीत. मात्र जर तुमचे सलग तीन हप्ते भरायचे राहिले, उदाहरणार्थ मार्च, एप्रिल आणि मे अशा सलग तीन महिन्यांचे हप्ते भरायचे राहिले तर तुमची एसआयपी संबंधित म्युच्युअल फंड कंपनीकडून बंद करण्यात येऊ शकते. आता तुमचा एसआयपीचा हप्ता चुकला तर बँक काही दंड आकारतात का? आपण पहिल्या मुद्द्यात बघितल्याप्रमाणे जर तुम्ही स्वतः एसआयपीचा हप्ता भरत असाल आणि एसआयपीचा हप्ता तुमच्याकडून चुकला तर बँक दंड आकारत नाही, कारण या बाबतीत बँकेचा काहीच संबंध येत नाही. मात्र तुम्ही ऑटो डेबिट किंवा पोस्ट डेटेड चेकद्वारे एसआयपीचा हप्ता भरत असाल तर मात्र बँक दोन कारणांसाठी दंड आकारू शकते. पहिलं कारण म्हणजे चेक बाउन्स होणे किंवा ऑटो डेबिट पेमेंट चुकल्याबद्दल दंड पडतो आणि दुसरं कारण म्हणजे तुमच्या खात्यात असलेला अपुरा निधी, कारण त्यामुळेच चेक बाउन्स होतो किंवा ऑटो डेबिट पेमेंट चुकू शकतो. पण जर तुमचा एक किंवा दोन हप्ते चुकले तर तुम्हाला ते भरता येतील का? तर निश्चित भरता येतील. पण जर तुमचा हप्ता ऑटो डेबिट किंवा पोस्ट डेटेड चेकद्वारे भरला जात असेल तर त्या बाबतीत नियमित हप्त्याचीच रक्कम कापली जाईल. मग तुम्हाला स्वतःच चुकलेल्या एक किंवा दोन महिन्यांचा हप्ता ऑनलाईन किंवा ऑफलाईन पद्धतीने भरावा लागेल. पण जर तुमचे सलग तीन हप्ते चुकले आणि तुमचं एसआयपी खातं बंद झालं तर काय होईल? इथं तुम्हाला दोन पर्याय आहेत. पहिला पर्याय, म्युच्युअल फंडातील शिल्लक गुंतवणुकीची रक्कम तशीच ठेवायची, कारण ती रक्कम म्युच्युअल फंड कंपनीद्वारे पुन्हा गुंतवली जाते आणि त्याचा तुम्हाला फायदा होतो. आणि दुसरा पर्याय म्हणजे म्युच्युअल फंडातून पैसे काढून घेणे. हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून असतं. तर मंडळी, ही होती म्युच्युअल फंड एसआयपीच्या बाबतीत सामान्यपणे गुंतवणूकदारांना पडणाऱ्या प्रश्नांची काही उत्तरं. तुम्हाला या बाबतीत अजून काही प्रश्न असतील तर कृपया कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. तसंच चॅनेल सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.